आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना भेटण्यासाठी नागरिकांची गर्दी. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांना आज भेटण्यासाठी तुफान गर्दी. सांगोला विधानसभा मतदारसंघातील व इतरही काही भागातून नागरिक आपल्या समस्या सोडवण्यासाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या निवासस्थानी गर्दी करीत आहेत. सर्वसामान्य नागरिकांना आमदार डॉक्टर साहेब आपलेसे वाटत असल्याने लोक आपल्या समस्या मांडण्यासाठी येताना दिसत आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातील कर्मचारी, नागरिक, नेते व सामाजिक क्षेत्रातील नागरिक भेटण्यासाठी गर्दी करीत आहेत. सर्वसामान्य नागरिकांना आपला आमदार आपला नेता अशी भावना निर्माण झाली असल्याने नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करीत असल्याची भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली असल्याचे मत भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली.